नमस्कार, साम टीव्हीच्या विशेष हॉट सीट या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत राज्याचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याशी. पाटील साहेब, साम टीव्हीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, प्रचार दौरे सुद्धा सुरू झाले आहेत. राहुल गांधी त्या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून अनेक मोठ्या मोठ्या प्रचार सभा घेत आहेत, परंतु कुठं ना कुठं महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये सुद्धा एक सरकारविरोधी लाट पाहायला मिळत आहे, त्याच्यात नरेंद्र मोदींची सुद्धा हवा आहे. कसं बघताय महाराष्ट्रातल्या या लोकसभा निवडणुकांकडे आपण?
नाही, महाराष्ट्र हे एक वेगळं राज्य ह्या देशामध्ये आहे आणि अशा कुठल्याही लाटेवर ह्या महाराष्ट्रातल्या मतदारांची भूमिका असते असं मानण्याचं काही कारण नाही. निश्चितच आहे की केंद्रामध्ये यू पी ए वन आणि यू पी ए दोन गेले दहा वर्ष अतिशय उत्कृष्ट काम ह्या दोन दहा वर्षामध्ये झालेलं आहे. आता पुन्हा एकदा यू पी ए तीन या देशामध्ये यावा यासाठी महाराष्ट्राचा निश्चितच सिंहाचा वाटा राहील आणि त्या दृष्टीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष असा एकत्रितपणानं या आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा ह्या यू पी ए तीनमध्ये आपल्या राज्यामधून मिळतील अशा प्रकारचा आमचा प्रयत्न राहणार.
सर, आपण अनेक महाराष्ट्रामध्ये ग्रामीण ठिकाणी दौरे करता आणि विशेष म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रातूनच आपण त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करता आहात. कुठेही तुम्हाला महागाई किंवा भ्रष्टाचार या सगळ्या मुद्द्यांमुळे एक असंतोषाची भावना जी सर्वसामान्य माणसामध्ये झाले जाणवत नाही फिरताना?
नाही, एक गोष्ट निश्चित आहे की महागाईच्या बाबतीमध्ये म्हणा किंवा काय मध्यंतरी काही घटना भ्रष्टाचाराच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये घडल्या असतील, परंतु याच्यावर सरकारच्या माध्यमातून कारवाई आपण केलेली आहे. एखाद्या व्यक्तीने चुकीचं वागला म्हणजे संपूर्ण सरकार चुकीचं आहे किंवा सरकार त्याला पाठीशी घालते असं काही मानायचं काही कारण नाही. जगामध्ये भारत हा एकमेव देश असा आहे की ज्याला कायद्यानं अन्नाचं संरक्षण देण्याचं काम आपण केलेलं आहे. आज तीन रुपये, दोन रुपये, एक रुपये किलोनी धान्य आज जवळजवळ सत्तर टक्के लोकांच्या घरामध्ये हा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या माध्यमातून आपण देतो. त्याचं कारणच एक असं आहे की सामान्यातल्या सामान्य माणूस सुद्धा त्याला दोन वेळचं अन्न उपलब्ध झालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण या अन्न सुरक्षा कायद्याच्या माध्यमातून आपण केलेला आहे. खूप अनेक चांगली कामं झालेली आहेत.
बीजेपी ज्या पद्धतीने आक्रमक हायटेक प्रचार करत आहे, जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहे, कुठेतरी एवढे चांगले निर्णय लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, तुम्ही कमी पडताय.
हा हायटेकचा प्रचार प्रमोद महाजन असताना सुद्धा इंडिया शायनिंगच्या माध्यमातून झाला होता. अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस ह्या देशाचे पंतप्रधान होते आणि पाच वर्षानंतर ज्यावेळेस पुन्हा निवडणुका समोर आल्या त्यावेळेस तर इंडिया शायनिंगच्या नावाखाली किती प्रचंड मोठा प्रचार ह्या सगळ्या हायटेकच्या माध्यमातून झाला होता. दोन हजार चार साली काय झालं?
लोकांनी शेवटी त्यांना बाजूला केलं.
पण साहेब, कुठं ना कुठं एकूणच देशभरामध्ये काँग्रेसचा बॅड पॅच आपल्याला पाहायला मिळत असताना राष्ट्रवादी काँग्रेस जे कायम सतत दादागिरी काँग्रेसवर या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते, चांगली खाते पदरात पडून घेणं असो किंवा बावीस सव्वीस जागांचा फॉर्म्युला असो, नुकतंच त्यांनी एक हातकणंगलेची जागा आपल्याला स्वतःहून सोडली. त्यांनी त्यांच्याकडे उमेदवार नव्हता की पडणारी जागा म्हणून त्यांनी तुमच्या गळ्यात टाकले?
नाही, असं आहे की आम्ही ज्यावेळेस राज्यस्तरावर एकत्र बसतो त्यावेळेस एक एक सीट या महाराष्ट्रामध्ये आघाडीचं महत्त्वाचं आहे आणि म्हणून हातकणंगलेची जागा जी आहे ती जागा त्यांच्याकडे होती, पण तेवढा प्रभावी उमेदवार त्यांच्याकडे नसल्यामुळं आणि कल्लाप्पा आवाडेसारखा एक ज्येष्ठ नेता हा काँग्रेस पक्षामध्ये असल्यामुळं ती जागा निवडून आणायची असेल आपल्याला तर तिथं काँग्रेसचेच आवाडे उभा राहिले पाहिजे अशा प्रकारचा विचार झाला आणि म्हणून एक एक सीट महत्वाची. आता तीच परिस्थिती रायगडच्या बाबतीमध्ये होती. रायगडच्या बाबतीमध्ये सुद्धा हीच अडचण होती, कारण त्यांना तटकरेंना उभा करायचं होतं, उमेदवार त्यांच्याकडे स्ट्रॉंग होता म्हणून ती जागा आम्ही त्यांना सोडली. हिंगोलीच्या बाबतीमध्ये तसंच झालं. हिंगोलीच्या बाबतीमध्ये आमच्याकडे राजीव सातव हा ऑल इंडिया युथ काँग्रेसचा अध्यक्ष, अतिशय उत्कृष्ट काम त्या अध्यक्षांनी संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे आणि एक तरुण आहे आणि म्हणून त्यांना ती जागा द्यावी म्हणून ती जागा काँग्रेसकडे आली.
म्हणजे तुम्ही हे मान्य करता की रायगडमध्ये काँग्रेसकडे प्रभावी त्या त्या ठिकाणी सक्षम उमेदवार नव्हता आणि हातकणंगलेमध्ये एनसीपी कडे प्रभावी उमेदवार नव्हता म्हणून त्या ठिकाणी?
नाही नाही असं आहे, प्रत्येक पक्षाकडे उमेदवार असतात, नाही असं नाही, परंतु निवडून येण्यासाठी काय आराखडे असतात सांगतो.
बरोबर.
उमेदवार उभा राहणं हा एक भाग आणि उभा राहिलेला उमेदवार निवडून येणं किंवा निवडून येण्याची क्षमता असणं हा दुसरा भाग. आणि म्हणून मला असं वाटतं की हा सगळा आघाडी म्हणून आम्ही विचार केला आणि त्या आघाडीमधून हा निर्णय झालेला आहे.
पण हीच आघाडी कुठं ना कुठं गेल्या काही दिवसात बिघाडी होईल की काय अशी परिस्थिती पाहायला मिळत होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तुम्ही वेगवेगळं जाता आणि लोकसभा विधानसभेला परत एकत्र जाता. सत्तेसाठी एकत्र येणारे लोणी खाणारे टोळी आहात काँग्रेस राष्ट्रवादी असा विरोधक प्रचार करतात, त्यावर काय तुम्ही सांगाल?
नाही, असं काही म्हणता येणार नाही आपल्याला. सांगतो मी, विधानसभा आणि लोकसभेचा निर्णय हा राष्ट्रीय स्तरावर होतो आणि चार महिन्यापूर्वीच आमच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी आणि आमचे युवा नेते राहुलजी गांधी यांनी निर्णय घेतला की गेले दहा वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला एक सहकारी विश्वासू पक्ष म्हणून, आघाडीचा पक्ष म्हणून आपल्याबरोबर देशपातळीवर काम करतोय आणि म्हणून निर्णय झाला हाय लेवलला की लोकसभेला आपण त्यांच्या एकत्र जायचं, हा एक भाग. स्थानिक लेवलला काय जिल्हा परिषदमध्ये आम्ही आमने सामने लढलो, काय महानगरपालिकेमध्ये आम्ही एकत्र लढलो.
सर, पण स्पेसिफिक जर एनसीपी बद्दल जर आपण बोलायचं म्हटलं तर देशामध्ये समजा एक विचित्र राजकीय परिस्थिती पाहायला मिळाली आपल्याला किंवा त्रिशंकू परिस्थिती पाहायला मिळाली तर शरद पवार साहेब तुमच्या सोबत राहतील काँग्रेस आघाडीसोबत असा विश्वास वाटतोय?
निश्चितपणानं राहतील आणि त्याचं कारण असं आहे की देशपातळीवर हा निर्णय झालेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रितपणानं राहायचं आणि एकत्रितपणानं काम करायचं हा निर्णय देशपातळीवर झालेला आहे. आणि मला वाटतं लोकसभा झाल्यानंतर काही कालावधीनंतर महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका पण होणार आहेत.
आणि म्हणून सर्व धर्मसमभावाची भूमिका, धर्मनिरपेक्षाच्या संदर्भातली भूमिका ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीमध्येच होऊ शकणार आहे आणि त्यामुळं तशी कुठली अडचण येणार नाही.
पण नुकतंच पवार साहेबांनी आणि नंतर पवार कन्या सुप्रिया सुळेंनी सुद्धा मोदींना क्लीन चिट दिली त्या ठिकाणी.
नाही, ते त्यांनी त्यांचं वैयक्तिक मत मांडलं असेल, क्लीन चिट वगैरे देण्याचा त्याच्यामध्ये काही विषय नाही. आज जर आपण आघाडी बघितली आपण तर आघाडीमध्ये कोण आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादी. विरोधामध्ये कोण आहेत? तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि इतर जे काही पक्ष असतील. तर मला असं वाटतं की ते आज राजकीय आमचे विरोधक आहेत आणि एकदा राजकीय विरोधक म्हणल्यानंतर दोन लाईन सेपरेट आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीची लाईन एक आहे आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि त्यांचे जे काही मित्रपक्ष, महायुती वगैरे त्यांचे जे असेल ती वेगळी लाईन आहे. त्यामुळे राजकारणामध्ये ही स्पष्टता ही निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेली आहे.
महाराष्ट्रामध्ये कोणतीही मोदी लाट नाहीये आणि लोकसभेच्या दोन हजार चौदाच्या निकालानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आणि त्यांचा संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष हा युपीए तीन सोबत कायम राहील असा विश्वास व्यक्त करतात हर्षवर्धन पाटील. त्यांच्याशी असा संवाद आपण सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी मी घेतो एक छोटीशी विश्रांती.
आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी सांगितलं की ही तुमचे कार्य